चला, नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख तुमचं स्वागत करतो आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये. आणि आज एक महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी की वन विभाग आणि महसूल विभागाच्या अंतर्गत जो एक महत्त्वाचा अधिखात्यारित्या एक डिपार्टमेंट आहे ते म्हणजे मुद्रांक आणि नोंदणी विभाग. म्हणजे या विभागाचं काम असं आहे की जमीन जुमल्याच्या संदर्भामध्ये जे व्यवहार होतात तर ते व्यवहारामध्ये फसवणूक होऊ नये यासाठी हे डिपार्टमेंट काम करत असतं. आणि या डिपार्टमेंटमध्ये जवळपास 3952 पदे इतकी जबरदस्त अशी भरतीची जी आहे तर तो तयारी चालू आहे, कारण त्याचा आकृतीबंध जो आहे तर तो मंजूर झालेला आहे. जाहिरात जी आहे तुम्हाला 31 जानेवारीच्या नंतर कधीही जाहिरात आलेली दिसू शकते. तत्पूर्वी भरती जी आहे वित्त विभागाची मान्यता आणि नंतर मग कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठकीमध्ये याला मान्यता देण्यात येईल. हे 2-3 मेजर टप्पे असतील आणि तिथून पुढे तुमची भरती जी आहे तर ती आलेली असणार आहे. आता ही भरती TCS मार्फत होणार की IBPS होणार की MPSC मार्फत होणार यावरती सध्या मला असं वाटतं की अतिविचार करून बोलणं थोडंसं काळाच्या पुढचं पाहणं आहे. पण सध्यापुरतं ही जी आकृतीबंध आहे या आकृतीबंधामध्ये कोणकोणती पदं आहेत, जाहिरात कधी येऊ शकते, आपण हे सगळं पाहूया. तत्पूर्वी आपली ही जी बॅच आहेत ही दोन्ही बॅचेस ज्या आहेत ना तर त्या या सुरू आहेत. पहिली आहे ही महालिपिक भरती. आता महालिपिक भरती मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत आलेलो आहे की महाराष्ट्रामध्ये मेगा भरती होणार आहे. जवळपास 16,000 जी रिक्त पदं आहेत ना लिपिक संवर्गातली, त्यामध्ये आणखी जवळपास 2,000 पदं आजच्या या नोंदणी व मुद्रांक विभागातली 2,000 पदं ॲड जर केली तर जवळपास 18,000 पदं ही लिपिक संवर्गातली येणार आहे. म्हणून जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, टायपिंग असेल किंवा टायपिंग करायची असेल, शेवटच्या वर्षात असाल, टायपिंग करणार असाल तर तुमच्यासाठी महालिपिक भरती बॅच अप्रतिम आहे. 2026मध्ये तुमचं शासकीय भरतीचं जे वर्ष आहे ते तुम्ही साजरं करू शकता. दुसरी जी बॅच आहे आपली ती saralseva भरती बॅच आहे. हिची किंमत फक्त 999 आहे, ही 1499 आहे, कारण यामध्ये थोडंसं टायपिंग, स्टेनो वगैरे, मुलाखत या सगळ्या गोष्टी असणार आहे. तर ह्या दोन्हीपैकी कुठलीही बॅच तुम्ही कन्सिडर करू शकता. डेमो बघा अगोदर, सगळे शिक्षक कसे शिकवतात कसे नाही, आणि नंतर मग तुम्ही जॉईन करू शकता. चला आता बघूया हा नोंदणी व मुद्रांक विभागातील पदांचा सुधारित आकृतीबंध आहे महसूल व वन विभागाच्या आधिपत्याखाली. ठीक आहे, दिनांक 4 डिसेंबरचा हा काय आहे GR आहे. आणि यामध्ये शासन निर्णयापर्यंत जाऊया, कारण प्रस्तावना आणि शासन निर्णय जवळपास सारखंच असतं. बघा, वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक पदनिर्मिती मधील मार्गदर्शक सूचनाप्रमाणे महसूल व वन विभागाच्या आधिपत्याखालील नोंदणी व मुद्रांक विभागातील सर्व पदांचा सर्वकष आढावा घेण्यात आला आहे. आता नोंदणी व मुद्रांक विभागाची या अगोदर एक शिपाई पदाची जी भरती आहे तर ती देखील झालेली होती आणि त्याची वेटिंग लिस्ट जी आहे तर ती आहे आणि सध्या शिपाई पद याच्यामध्ये नसणार आहे. बाह्य यंत्रणेद्वारे त्यांनी केलेलं आहे, नमूद केलेलं आहे, पण ती नंतरचा भाग राहिला. ठीक आहे. त्या अनुषंगाने नोंदणी व मुद्रांक विभागातील पदाच्या सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय समितीने व वित्त विभागाची मंजुरी देखील प्राप्त झालेली आहे. Let me correct, मी अगोदर तुम्हाला सांगितलं की ही भरती जी आहे तर ती वित्त विभागाची मान्यता वगैरे या भरती टप्प्यातून जाईल, तर ऑलरेडी इथं मंजूर झालेला आहे. उच्चस्तरीय कमिटी, कोणतीही भरती यायची असेल तर अगोदर एक हाय पॉवरची कमिटी असते आणि नंतर वित्त विभागाची मंजुरी देखील जी आहे तर ती प्राप्त झालेली आहे. महसूल व वन विभागाच्या आधिपत्याखाली नोंदणी सध्या मंजूर असलेल्या 3094 पदापैकी 104 पदे निरसित करून, म्हणजे 104 पदं जे ना तर त्यांनी काय केलेलं आहे की बंद केलेली आहे, निरसित केलेली आहे आणि 965 पदे नव्याने निर्माण केलेली आहे. काय केलेलं आहे? 965 पदे नव्याने निर्माण केलेली आहे आणि एकूण 3952 पदाचा सुधारित आकृतीबंध पुढील तक्त्यात दर्शवल्यानुसार मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये पुढचा टप्पा जो असणार आहे तर तो फक्त सेवा प्रवेश नियमाचा असणार आहे, कारण ही नव्याने पदनिर्मिती केलेली आहे. यानंतर आणखी एक महत्त्वाचा टप्पा येईल, तो आहे सेवा प्रवेश नियम. बघा, मी तुम्हाला हजार वेळ सांगितलेलं आहे की जेव्हा ही आकृतीबंध तयार होतो समजून घ्यायचं, तिथून पुढे भरती 4 ते 6 महिन्यामध्ये आलेली असणार आहे. जर भरती आली तर तुम्हाला फक्त आणि फक्त 40 ते 45 दिवस मिळणार आहे. फॉर्म भरायला 30 दिवस, 45 दिवस आणि 45 दिवसात निकाल. या विंडोमध्येच तुमची जी आहे तर ती यस नो लागणार आहात की नाही लागणार आहात हे ठरणार आहे. तर त्यामुळे आतापासूनच तयारी जी आहे तर ती अप्रतिम तुमची असायला पाहिजे. चला आता गट अ मधील नियमित पदे कोणकोणते तर ते पाहूया. महानिरीक्षक जे आहे तर ते एक पद आहे. IAS officer असणार आहेत, IAS officer असणार आहेत, म्हणजे हे UPSC मार्फत भरले जाणार आहेत. अप्पर मुद्रांक नियंत्रक जे आहे तर ते एक आहे, 7व्या पे कमिशनरनुसार असणार आहे आणि कमिशननुसार असणार आहे. 8वं 26 जानेवारीला लागू होईल. ठीक आहे. Then पहा, <clears throat> मुद्रांक अधीक्षक गट अ राजपत्रित, ठीक आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी निवड श्रेणी S23 असणार आहे, 2 पद आहे. नोंदणी महानिरीक्षक गट अ 13 आहेत. सहसंचालक नगर रचना जे आहे तर ते एक पद आहे. उपसंचालक नगर रचना 1 आहे. सहाय्यक संचालक नगर रचना 8 आहे. सह जिल्हा निबंधक क्लास 1 गट अ राजपत्रित S20 श्रेणी आहे आणि हे 66 पद आहे, राज्यसेवेमार्फत हे भरल्या जातील. ठीक आहे. व्यवस्थापक जे आहे तर ते राजपत्रित S16चं यामध्ये एकच पद आहे. Then कोषागार अधिकारी जे आहेत तर ते एक पद आहे. आता नेमकं इकडचं काय हा मंजूर पदे, निरसित पदे आणि एकूण पदे. ठीक आहे, नवीन प्रस्तावित पदे, मंजूर पदे. ठीक आहे, मंजूर पदाचा देखील आपल्याला इथे आढावा घेता येईल. ठीक आहे. <clears throat> विधी सल्लागार, विधी सल्लागार BA नाही पण ज्यांचं लॉ झालेलं आहे, ठीक आहे, LLB झालेलं आहे, तर हे विधी सल्लागार म्हणून त्यांच्यासाठी पद असणार आहे. उपसंचालक लेखा व कोषागार गट अ राजपत्रित S23चं पद असणार आहे, एक यामध्ये आहे. गट अ मध्ये एकूण किती? एकूण 79 पदं आहेत आणि नवीन प्रस्तावित 96 पदं आहेत. ठीक आहे, चला आता गट ब चं पाहूया. जिल्हा निबंधक जे आहे तर ते 344 आहेत. ठीक आहे, जिल्हा निबंधक S15चं वेतन श्रेणी आहे, गट ब राजपत्रित मुद्रांक. Then software analyser गट ब चं पद आहे. सॉफ्टवेअर अनालायझर म्हणजे तुमचं कम्प्युटर इंजिनिअरिंग कदाचित त्याला लागणार आहे. सेवा प्रवेश नियम यायचे बाकी त्यावेळेस लागेल, समजेलच आपल्याला. इथे 2 पदं आहेत. ठीक आहे, स्वीय सहाय्यक, स्वीय सहाय्यक म्हणजे काय की PA 2 लागणार आहेत. जे आपण काल पाहिलं ना की लिपिकमधून नंतर मग तुमचं स्टेनो असेल तर तुम्ही स्वीय सहाय्यक बनवू शकता, तर हे 2 पदं आहेत. यामध्ये स्वीय सहाय्यकची 3 पदं आहेत. ठीक आहे, S16चं वेतन श्रेणी आहे. लेखाधिकारी आहेत, S16चं पद 2 आहे. Then upper कोषागार अधिकारी आहे, गट ब चं 1 आहे. Then नगर रचनाकार, फार अप्रतिम पद आहे. नगर रचनाकार 32 पद आहे, 27 अगोदर होती, 32 आता आहे. सांख्यिकी अधिकारी, सांख्यिकी अधिकारी जे आहे तर ते एकच पद आहे. अर्थ व सांख्यिकी विभागामध्ये वेगळी जाहिरात कदाचित येईल ती, पण त्या डिपार्टमेंटच्या पॅरलर काम करण्यासाठी एक सांख्यिकी अधिकारी देखील या विभागात असणार आहे. Then सहाय्यक लेखाधिकारी जे आहे तर ते एक पद आहे, गट ब चं राजपत्रित, यांचे 17 पद आहे, अगोदर 6 होती, 17 आहे. तर गट ब साठी 400 पद आहेत. किती? 400 पद आहेत. गट अ साठी किती? 96 आहेत. म्हणजे जवळपास ही 600 पदं झालीत समजा. ही 495 गट ब साठी ही 400 आहेत. ठीक आहे, आता गट क साठी येऊया. ठीक आहे, गट ब राजपत्रित, हा गट ब च राजपत्रित येऊया. आता लघुलेखक आहे, गट ब च S15 आहे, 55 आहे. दुय्यम निबंधक मुद्रांक निरीक्षक 474 आहे. आता आपण पाहिलं होतं की धर्मादायचं जे निरीक्षक पद आहे त्याच लेवलचं पद जे आहे तर ते तुम्हाला इथे दिसतंय. S14ची वेतन श्रेणी आहे. निरीक्षक म्हणजे काय की तुम्हाला निरीक्षण करावं लागणार आहे. अप्रतिम असं पद आहे. जर तुमची MPSCच्या लेवलची तयारी झालेली असेल, तलाठी भरतीची तुमचा जर दर्जेदार चांगला अभ्यास असेल तर तुम्ही या दुय्यम निबंधक किंवा मुद्रांक निरीक्षक 474 जागासाठी जे आहे तर ते तुम्ही तयारी करू शकता. STI PSI लेवलचं हे पद आहे किंवा त्यांच्यापेक्षाही चांगलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सहाय्यक नगर रचनाकार जे आहे 139 पद आहे. आणखी हे खूप चांगलं पद आहे. गट अ आणि गट ब चे आता हे MPSC मार्फत भरल्या जाणार आहेत की कशा भरल्या जाणार आहेत ते देखील एक पाहण्याची गोष्ट असेल. सहाय्यक विधी अधिकारी <clears throat> गट ब राजपत्रित स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात स्टार दिलेला आहे, याचे 4 पद आहे. गट ब राजपत्रितमध्ये गट अ आणि ब ची संख्या दिलेली आहे 495 आहे, अगोदर होते आता 642 आहे. गट अ आणि ब मध्ये एकूण मिळून 1138 पद आहे. किती? 1138 पद आहे. तुमचं जे काही प्रश्न असेल ते नंतर घेऊया, अगोदर मला एवढं संपून घेऊ द्या. ठीक आहे, ठीक आहे. चला आता पुढचं पाहूया, पुढचे कोणकोणते पद आहेत, जे मेजर जे पद आहेत ना तर ते मी तुम्हाला सांगतो. सहाय्यक व्यवस्थापक एक पद आहे. उपलेखापाल गट क चं पद आहे 44 आहे. ठीक आहे. एक महत्वाचं जे पद आहे वरिष्ठ लिपिक पर्यवेक्षक, ठीक आहे, 498 पद आहेत. हे किती? 500 झाले. मी तुम्हाला 2000 पद सांगितले ना महालिपिक भरतीसाठी, हे 2000 पद एक्स्ट्रा. नगर रचना सहाय्यक आहे 43 पद. कम्प्युटर प्रोग्रामर म्हणजे हे 43 होते अगोदर, आता 0 आहेत. ठीक आहे. कम्प्युटर प्रोग्रामर जे आहे तर ते 2 आहे, अगोदर 2 होते, आता 0 आहे. वरिष्ठ लिपिक जे आहे तर ते अगोदर यांनी 396 केले होते, आता 498 झालेले आहेत. लेखापाल आणि भांडारपाल हे जे सगळे पद आहेत ना जवळपास लिपिक गट क संवर्गातले आहे. आपली जी महालिपिक भरतीची जी बॅच आहे ना तर याच्यामध्ये याची तयारी होणार आहे. हे 498 झाले. आणखी ऐका, कनिष्ठ लिपिक आणि मुद्रांक विक्रेता, कनिष्ठ लिपिक गट क चं हे पद आहे, S6 ची वेतन श्रेणी आहे आणि ह्या 1498 जागा आहे, 1448 आहे. Let me correct, अगोदर याच्यामध्ये 924 ज्या आहेत तर त्या प्रस्तावित होत्या, पण आता किती आहे? 1448, 1448 आणि या 500 म्हणजे जवळपास तुमच्या 2000च्या आसपास जागा ज्या आहेत तर या नोंदणी व मुद्रांक विभागातील फक्त आणि फक्त लिपिक विभागासाठी आहे. आणि ही लिपिक एकाच विभागात येतं का? नाही, अशा हजारो जागा ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या विभागामध्ये तुम्हाला दिसायला मिळतील. कमीत कमी 2 आकडी 3 आकडी जागा ज्या आहेत ना तर त्या दिसणारच आहे. इथं तुम्हाला 4 आकडी आलेल्या आहेत. कनिष्ठ आरेखक आहे घटकचं, या 10 जागा आहेत. Then tracer आहे, याच्या 15 जागा आहेत. ठीक आहे. कार्यदेशक आहे, त्यांची 0 जागा आहेत. Then photographer जे आहे तर अगोदर 2 प्रस्तावित होते, आता 0 आहे. ठीक आहे. वरिष्ठ सहाय्यक जे आहेत तर ते 8 पद होते अगोदर, आता ते त्यांनी सांगितलं ना निरसित केलेले आहे तर ते आहे. Then शिपाई, शिपाई पहा गट ड चं पद आहे, अगोदर जे होतं तर ते 284 ची अगोदर काय झालेली आहे, एक भरती झालेली आहे आणि यानंतर यांनी काय केलेलं आहे, मृत संवर्ग केलेला आहे. म्हणजे यानंतर नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदाची भरती येणार नाही, बिलकुल नाही, कारण ते पद आता जे भरले गेले ते भरले गेले, रिटायरमेंट होईपर्यंत ते येणार, नंतर मग ते काय होणार आहे, मृत संवर्गात असलेले आहे. असं एकूण गट क मध्ये किती जागा आहेत? हे 1409 अगोदर प्रस्तावित होते, हे 2095 आणि 284 त्याची जाहिरात येऊन आता त्याची वेटिंग लिस्ट मला वाटतं जॉईनिंग पण झालेली असतील. अशी 2299 पदाची ही जी आहे तर ही जाहिरात येईल. ठीक आहे. आता यांनी बाह्य यंत्रणेमार्फत भरण्यासाठी ही जी आहे ना तर ही 515 पदं घेतलेली आहेत. हे मला कळत नाहीये की मुद्रांक विभाग म्हणजे जमीन जुमल्याच्या व्यवहाराशी संदर्भात एक अप्रतिम आणि कायदेशीरदृष्ट्या जबाबदारीचं काम पेलवणारे ही लोकं आहेत. बाहेरून येऊन बघा, सगळ्यात मोठे जे आतापर्यंत जे घोटाळे झालेले आहेत ना तर ते महाराष्ट्रामध्ये नोंदणी मुद्रांक घोटाळा म्हणा किंवा जमिनीच्या संदर्भात जे काही कारभार आहेत ना तर तिथंच होतात. आणि अशा ठिकाणी बाह्य यंत्रणेमार्फत पदभरती करणं म्हणजे this is not acceptable. आणि मी वारंवार सांगत आलेलो आहे की आपल्या आईबापांनी आपल्याला शिक्षण याच्यासाठी नाही दिलं की सरकारनी आपल्या हक्काचे नोकरी किंवा हक्काची नोकरी नाही म्हणता येणार पण संधी तर आहे ना, हक्काची संधी आहे ना. आपण शिक्षण याच्यासाठीच घेतलेलं आहे की आपल्याला काही ना काहीतरी संधी मिळेल, पण या संधी ज्या आहेत तर त्यांनी सरळ सरळ विकलेल्या आहेत. इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर आपल्या पोरांचा सौदा केलेला आहे. मी या गोष्टीचा परत एकदा धिक्कार करतो. 17,450 जी पदं आहेत ST महामंडळातली प्युअरच्या प्युअर सगळी त्यांनी काय केलेलं आहे की कॉन्ट्रॅक्टवर दिलेलं आहे. आणि ही देखील आता 515 जी पदं आहेत ही क्रीम लेवलची पदं जी आहेत तर ही कॉन्ट्रॅक्टवर दिले. 515 म्हणजे 515 परिवार महाराष्ट्रामधले किती सुखी झाले असते पोरं आणि किती ॲटलिस्ट कितीतरी मुलांना त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी चान्सेस मिळाले असते. बघूया याच्यामध्ये कोणकोणते आहेत. वाहन चालक आहे, गट क चं पद आहे 59, 29 केलेली आहे. कनिष्ठ तंत्र सहाय्यक टेक्निशियन आहे, गट दप्तरबंदचे 35 पद होते अगोदर, आता 47 केलेलं आहे. नाईक नावाचं पद 2 आहे. Then binder आहे 0 आहे, अगोदर 3 होतं. बाइंडर नावाचं पद जे आहे तर तुम्हाला आपली न्यायालय भरती जी आहे तर तिथेही दिसेल तुम्हाला. शिपाई जे आहेत अगोदर 685 होते, 421 वरती त्यांनी आणलेलं आहे परत. म्हणजे ही जी शिपाई भरती अगोदर झाली, आता ही शिपाई भरती त्यांनी काय केलेलं आहे याच्यातले सुद्धा कॉन्ट्रॅक्टवरती दिलेलं आहे. हे 421 पदं जर वरच्या याच्यात राहिले असते तर किती अप्रतिम चान्स राहिला असता. 10वी 12वी म्हणा किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्या मुलांना याच्यासाठी किती संधी दिली असती. पहारेकरी जे आहेत तर ते 11 पदं आहेत, अगोदर होते 11, आता 12 आहे. सफाईगार, सफाईगार नावाचं पहिल्यांदा पद मला आता या 2 वर्षात दिसलं मला, सफाईगार हे पद जे आहे, पण ते देखील कॉन्ट्रॅक्टवरच आहे, तर बंदच केलेलं अगोदर होतं. हे 3 पदं येणार आहेत. हमाल जे आहे तर ते अगोदर 2 पद होतं, आता एकच आहे, म्हणजे आता एकही नाही आहे. माळी जे आहे तर ते 1 पद आहे. आणि आवेष्टक सहाय्यक पृथक्कार गट ढचं पद आहे आणि ते देखील त्यांनी निरसित केलेलं आहे, 0 आहे. म्हणजे टोटल 43 होते अगोदर, आता 515 केलेले आहे. आणि टोटल हा जर आकृतीबंध पाहिला तर 3952 पदासाठी हा काय आहे की हा जो GR आहे मंजुरीसाठी देण्यात आलेला आहे. गट ड मधील शिपाई संवर्गातील 284 पदे भरण्यास प्राप्त उच्च समितीच्या मान्यतेनुसार सदर भरती प्रक्रिया पूर्ण झाली असल्याने, ठीक आहे, ही जी 284 जी आहेत ना तर ती भरती प्रक्रिया पूर्ण झाली असल्याने सदर पदे नियमित स्वरूपात भरणे अनिवार्य आहे. त्यामुळे प्रस्तावित आकृतीबंधातील शिपाई पदातील 705 पदापैकी 204 पदे सद्यस्थितीत मृत संवर्ग म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. हे कोणता राजकीय यांची मनमानी आहे, प्रशासकीय मनमानी आहे, मला तेच कळत नाहीये. अगोदरच्या भरतीमध्ये शिपाई भरती जी आहे तर ती तुम्ही शासकीय म्हणजे प्रशासकीय विभागामार्फत करतात आणि नंतर मग तुम्ही त्याला मृत संवर्ग घोषित करतात आणि नंतर लगेचच कॉन्ट्रॅक्टवर तुम्ही काढतात. आता तुम्हाला म्हणजे आता जाऊ द्या, आता ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्टची भरती निघाली होती महाराष्ट्रभर आंदोलन उभं करण्याचा मी प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस कोणीही आलेलं नाही. आणि हे एकामागून एक जे आहे ना, हे तुमच्यासारखे जे मुलांचे ज्यांनी म्हणजे अभ्यास करून मेहनत करून 2-2 4-4 वर्ष ज्यांनी आपल्या आयुष्यातले वाया घातलेले आहे, हे त्यांच्या संधीचं त्यांनी काय केलेलं आहे, गळा घोटलेला आहे. आणि हे असंच तुम्ही निमूटपणे पाहत राहिले ना तर या तुम्हाला गट ड च्या सगळ्याच्या सगळ्या जागा तिथून कॉन्ट्रॅक्ट मार्फतच गेलेल्या दिसणार आहे, गेलेल्याच आहेत त्या. तुम्हाला झोपीत आहात, तुम्ही आळसवलेले आहात, जगाचा आळस पडलेला आहे, तुम्हाला मोबाईलमधून तुम्हाला वेळ निघत नाहीये, त्या इकून तिकून वेळ मिळाला तर ते तुम्ही क्रिकेटच्या गप्पा करतात. तुमचं आयुष्य जे आहे तर ते नेहमी अंधारात असणार आहे. तुमचे अधिकार जे आहे तर ते अधिकार तुमच्या हातातून हिसकावले जात आहेत, याची किंमतच तुम्हाला नाहीये, कारण तुम्ही झोपलेले आहात. माझं काम आहे सांगणं. या विरुद्ध जर समजा आजही जर समजा याच्या विरुद्ध जर कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये जर PIL दाखल केली, अगोदरच एक वर्षभरापूर्वी जर तुम्ही भरती केलेली आहे शिपाई पदाची, ती तुम्ही प्रशासनामार्फत केलेली आहे आणि असं कोणतं राजकीय संकट आलं महाराष्ट्रावरती, असं कोणतं प्रशासकीय संकट आलं, अशी कोणती नैसर्गिक आपत्ती आली की त्यांनी शिपाई पद हे जे आहे हे निरसित केलेलं आहे आणि मृत संवर्गाचं केलेलं आहे. राज्यघटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो अधिकार दिलेला आहे आणि त्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे आर्टिकलमध्ये की जर कुठलंही पद जर समजा या अगोदरच्या भरतीमध्ये मुख्य स्वरूपाचं असेल आणि ते भरल्या गेलेलं असेल, तुम्हाला ते पद मृत संवर्गात करण्याचा अधिकार नाही. राज्य शासन जे आहे तर एवढी प्रशासकीय मनमानी करू शकत नाही. याच्या विरुद्ध तुम्ही PIL म्हणा, एक दोन पोरं का होईना पण PIL दाखल करायला पाहिजे. आणि ही भरती जी आहे तर ही कॉन्ट्रॅक्टची 514 515 पदं आहेत ना, बघूया काय होतं काय नाही. तर आता ही आपोआप रद्द होतील, त्यांनी सांगितलेलं आहे की नंतर शिपाई संवर्गातील सदर पदे पदोन्नती होईल, त्यांची राजीनामा होईल, मृत्यू अथवा काही अन्य कारणाने जस तशी रिक्त होतील तशी ही पदं जी आहेत तर ती ऑटोमॅटिक रद्द होणार आहे. आणि ही सगळी पदं आम्ही कॉन्ट्रॅक्ट मार्फत आमच्याच नातेवाईकाला विकणार आहोत, हा असा यांचा GR आहे. अरे 4-4 5-5 अब्जाला हे सौदे झालेले आहेत. आरोग्य विभागाच्या बुलढाण्याच्या सुरक्षा रक्षकाचे जवळपास 450 ते 500 पदं आहेत. अरे जिथं लागतातच मूळ 50 पदं, इथं 550चा आकडा फुगवलेला आहे. एका सुरक्षा रक्षकाला 33,000 पगाराचं त्यांनी GR काढून मंजुरी सुद्धा काढलेली आहे. हे एवढे प्रशासकीय कागदपत्र काढून सुद्धा पोरांना लोकांना काही कळत नाहीये, ना मीडियाला पडलेलं आहे, ना कोणत्या विरोधी पक्षाला पडलेलं आहे, ना कोणाला, ना काहीच नाहीये. हे ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीने जसं ओरबडता येईल, लचके तोडता येईल, हा तोच प्रयत्न चालू आहे. हा होता GR, ठीक आहे. आणि हा आता याच्यावरती पुढची गोष्ट अशी असणार आहे की याचे सेवा प्रवेश नियम येतील, या पदासाठी काय शिक्षण पाहिजे काय नाही हे सगळं येईल. कारण ऑलरेडी याला काय केलेलं आहे की यांनी मान्यता दिलेली आहे. कोणी? वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. कुठे दिलेली आहे दाखवतो एक मिनिट. हा, वित्त विभागाची मान्यता मिळालेली आहे. म्हणजे आता फक्त कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक येईल, ठीक आहे, आणि त्याच्यात गाजावाजा होईल. तत्पूर्वी सेवा प्रवेश नियम येईल, काही त्रुटी वगैरे येतात त्यामध्ये, ते झालं की नंतर मग ही जाहिरात 31 जानेवारीच्या नंतर कधी दिसू शकेल. चला, व्हिडिओ आवडला का तुम्हाला? व्हिडिओ आवडला असे असल्यास लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्ही आतापासून जर खरोखर मनाने अभ्यास करू इच्छित असाल तर महालिपिक भरती आणि ही जी सरळ सेवेच्या इतर पदांची जर तयारी करत असाल तर नक्कीच तुम्ही याचा विचार करू शकता, आपल्या या बॅचचा किंवा आपल्या कोर्सेसचा विचार करू शकता. ठीक आहे. काय प्रश्न आहे? प्रश्न घेतो मी तुमचे. फक्त GR येत आहे पण ॲडचा काही पत्ता नाही. येईल ना जाहिरात येण्याचा. बघा निलेश, जाहिरात येण्याच्या अगोदर आकृतीबंध येत असतो. आता हे तुम्हाला मूर्ख समजतात, हे काय समजतात काय माहीत. हे या मूर्खांना असं वाटतं की बाबा ही जी तलाठी भरती, नगर परिषद भरती, हे अशा कागदपत्र बिनाच येणार आहे. म्हणून मी इतक्या दिवसात सांगत होतो की ती येणार नाही. येईल, या कागदपत्रातून जावंच लागते. मुद्रांक आणि मुद्रांक लिपिक MPSC घेईल का TCS घेईल, सध्या त्याबद्दल बोलणं अतिशयोक्ती होईल, पण ही येणार आहे. सर एक्झाम TCS घेणार की MPSC घेणार, आता यावरती सध्या चालू आहे. म्हणजे मला असं वाटतं की सध्या ही एक अनपेक्षितपणे आलेली जाहिरात आहे. मुद्रांक आणि नोंदणी विभागाची शिपाई पदाची वेटिंग लिस्ट आणि त्या पोरांना जॉईनिंग दिलेली आहे. मला तरी असं नव्हतं वाटलं की या पदाची किंवा याची जाहिरात येईल, पण सरकार काय आहे की जिथून जिथून सरकारच्या डायरेक्ट तिजोरीत पैसा येईल अशी यंत्रणा ते काय करत आहेत, प्रबळ करत आहेत. आणखी एक जी जाहिरात आहे त्याची वेटिंग लिस्ट चालू आहे, तरी पण त्याचं आकृतीबंध, वित्त विभागाची मान्यता सगळा गाजावाजा झालेला आहे, ती आहे राज्य उत्पादन शुल्काची. कारण या दारूबंदीतून खूप पैसा जो आहे तर तो डायरेक्ट शासनाच्या तिजोरीत जातो, म्हणून ते देखील एक महत्त्वाचं आहे. 14,000 कोटीचं आहे, याच्यातून विचार करा किती किती पैसा येईल. ठीक आहे, पण यायला पाहिजे. हा येईल येईल येईल. आणि जरी आले ना तर तुमचं लक्ष फक्त अरे जाहिरात आली, जाहिरात आली, अरे गेली गेली गेली, बस याच्यावर राहणार आहे. तुम्ही अभ्यास करणार नाही तुम्ही.
प्लीज सांगा ना, हाऊसवाईफ आहे तर स्टडी होईल का? हा बिलकुल, का नाही होणार? तुम्हाला तुमचा आळस झटकावं लागणार आहे. मला मान्य आहे की तुम्ही तुमच्या अगोदर, स्वतःच्या अगोदर तुम्ही परिवाराचा विचार करता, सगळ्याचा विचार करता आणि आज वेळ नाही आहे किंवा आता माझ्याकडून होईल का याच्या खाली तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या झटकू नका. स्वतःसाठी जर करायचं असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी झटावंच लागणार आहे. तलाठी एक्झाम टार्गेट आहे सर, नुकता स्टडी चालू केला आहे, एक्झाम क्लिअर होईल सर, किती महिने मिळू शकतात? बघा, हे जानेवारी फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी मार्च या 2 महिन्यामध्ये याच्यावरती काम चालेल. सेवाप्रवेश नियम जर अगोदर आले तर ही भरती कधीही येऊ शकते. ॲड कधी येईल? तलाठी जाहिरात येत आहे. MSRTC update सध्या नाही आहे सर. आरोग्य विभाग डिसेंबरमध्ये नाही येणार. लिपिक MPSC घेईल का TCS घेईल? कोणीही घेऊ द्या. आपली जी भरती जी आहे तर ती MPSCच्या लेवलची आपण तयारी करून घेत आहोत. यामध्ये MPSCच्या लेवलची तयारी झाली म्हणजे तुमचं TCS IBPSची ऑटोमॅटिक तुमची तयारी झालेली असणार आहे. सर, कंबाईन एक्झाम पोस्टपोन झाली आहे का? सध्या त्याबद्दल मला अपडेट नाही आहे. सर, WCD मध्ये घोषणा करून ॲड आली नाही, 9 वेळा मिनिस्टरनी घोषणा केली सुद्धा आहे. बघा, त्याचं आकृतीबंध वगैरे सगळं सगळं काही मंजूर आहे, फक्त वेळ आहे MPSCची, कारण ती जाहिरात जी आहे तर ती MPSC मार्फत घेणार आहे आणि MPSCला ते पत्रकच मिळाले नाही. MPSCने त्यांचा जो या वर्षीचा जो कारभार आहे तर तो जाहीर केला होता. MPSC असं मधूनच कोणतीही जाहिरात गेला असं नाही आहे, त्यांचं कॅलेंडर एकदम व्यवस्थित असतं. तर त्यामुळे पुढच्या MPSCमध्ये तुम्हाला त्याची जाहिरात दिसणार आहे. कर निर्धारण पद गेलेलं आहे तर कोणत्या महिन्यामध्ये कर पुढच्या वर्षीच येणार नाही. MPSC असं कधी डिसेंबर याच्यामध्ये येत घेतं का? MPSC कडून येणार म्हटल्यानंतर पुढचं जे आर्थिक वर्ष आहे किंवा शैक्षणिक वर्ष आहे त्याच्यातच येणार, बाकी नाही येणार कशात. सर यावर करावं गाईड कसं करावं करायची विचारावं लागेल. हां, न्यायालयाची ॲड कधी येईल? आता त्यांचा महिन्याभरामध्ये सेवा प्रवेश नियम सादर करायचा आहे तर ते येईल. GMC भरती बाकीचे सगळे येईल. ठीक आहे सर. फेब्रुवारीच्या नंतर ज्या आहेत तर त्या चांगल्या हालचाली दिसणार आहेत. ठीक आहे, चला, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर विचारू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटतो. राम राम.